अखेर दहावीच्या विद्यार्थ्यांची प्रतीक्षा संपली. Maharashtra राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने दोन हजार पंचवीसच्या दहावीच्या निकालाची तारीख जाहीर केली. हा निकाल मंगळवार दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता ऑनलाईन स्वरूपात जाहीर केला जाणार आहे. विद्यार्थ्यांना आपले गुण अधिकृत संकेतस्थळावर पाहता येणार आहेत. H T T P S result dot DigiLocker dot government dot in, H T T P S S S C result dot Maharashtra S S C board dot in, H T T P S S S C result dot M K C L dot organiser, H T T P S result dot target publications dot organiser. निकाल पाहण्यासाठी तुम्हाला हवे असतील तुमचा रोल नंबर आणि आईचे नाव. विद्यार्थ्यांना चौदा मे ते अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीत गुणपडताळणीसाठी व उत्तरपत्रिकेच्या छायाप्रतीसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. अर्जासाठी अधिकृत संकेतस्थळ H T T P S Maha H S S C board dot in. अर्ज करताना debit card, credit card, U P I, net बँकिंगचा वापर करून शुल्क भरता येईल. लक्षात ठेवा, पुनर्मूल्यांकनासाठी छायाप्रत घेणे आवश्यक आहे. उत्तरपत्रिकेची छायाप्रत मिळाल्यानंतर पाच कार्यालयीन दिवसाच्या आत पुनर्मूल्यांकनासाठी अर्ज करावा लागेल. अर्जात विहित नमुन्यात माहिती भरून शुल्कासह विभागीय मंडळाकडे तो ऑनलाईन पाठवावा लागेल. फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना पुढील तीन संधी उपलब्ध असतील. जून जुलै दोन हजार पंचवीस, फेब्रुवारी मार्च दोन हजार सव्वीस, जून जुलै दोन हजार सव्वीस. या कालावधीत विद्यार्थ्यांना श्रेणी किंवा गुण सुधार करण्याची संधी दिली जाईल. ज्या विद्यार्थ्यांना परीक्षा उत्तीर्ण करता आलेली नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी जून जुलै दोन हजार पंचवीसमध्ये पुरवणी परीक्षा घेण्यात येणार आहे. यासाठी पंधरा मे दोन हजार पंचवीसपासून ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू होणार असून अर्ज मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावरून भरता येणार आहे. त्याबाबत स्वतंत्र परिपत्रक लवकरच प्रसिद्ध होईल. सर्व विद्यार्थ्यांना आमच्याकडून पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.